व्हरायटी इथे बघू शकता तुम्ही, पूर्ण पेप्लम स्टाईल मध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. कट साइड मध्ये बघू शकता पूर्ण जरकनचं काम असणार आहे. यासोबत विथ शरारा सुद्धा ही भेटून जाणार की आपल्याकडे किड्स वेअर मध्ये सिक्स्टी सिक्स रुपीज पासून स्टार्टिंग रेंज मध्ये कलेक्शन इथे भेटून जाणार आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण क्रश मटेरियल असणार आहे. क्वालिटी वाईज एकदम प्रीमियम असणार आहे. गर्ल्स मध्ये बघू शकता तुम्ही व्ही शेप मध्ये तुम्हाला आर्टिकल इथे भेटून जाणार आहे. एकदम युनिकसा पॅटर्न असणार आहे. जरकनचं काम प्लस एम्ब्रॉयडरीचं काम सुद्धा ही पाहायला भेटणार आहे. आणि इथे बघू शकतात की तुम्हाला पूर्ण क्रश मटेरियल मध्ये आणि यामध्ये फ्रिल सुद्धा एकदम कपडा सुद्धा ही अस्तर जे आहे एकदम चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला दिले जाणार आहे. आर्टिकलची इतकी डिझाईन सुंदर आहे ना, यामध्ये एम्ब्रॉयडरीची डिझाईन त्यासोबत तुम्हाला सिक्वेन्सचं काम पाहायला भेटतंय. आणि एकदा इथे बघू शकतात पूर्ण जी फ्रिल्स आहे एकदम प्लेट वाईज तुम्हाला दिलेले आहे. यामध्ये व्हरायटीज खूप जास्त अवेलेबल आहे. फायदेवाला प्रोडक्ट मी दाखवणार आहे, तर तुम्ही इथे बघू शकता हा जो प्रोडक्ट आहे सेव्हन्टी टू रुपीज पासून स्टार्टिंग रेंज मध्ये घेऊन तुम्ही आरामात म्हणजे सेव्हन्टी टू मध्ये घ्या आणि शंभर रुपयाला तुम्ही आरामात सेल करा. थोक मध्ये किड्स वेअरचं कलेक्शन हवंय, बट आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आले, त्यासाठी एंड पर्यंत बघायला विसरू नका. जसं की तुम्हाला माहितीच आहे की लास्ट वाल्या व्हिडिओमध्ये तुम्ही ईद साठी स्पेशल कलेक्शन बघितलेलं होतं, बट आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीतरी खास व्हरायटी दाखवणार आहे. ती व्हरायटी आपण जाणून घेऊया. सेट वाईज तुम्हाला परचेस करावं लागणार आहे, त्या अगोदर मी सांगून देते सेट वाईज, फक्त सेट वाईज तुम्हाला परचेस करावं लागणार आहे. सिंगल पीस साठी कॉन्टॅक्ट नका करू. आणि हे पण कलेक्शन तुमच्यासाठी एकदम स्पेशल असणार आहे, कारण की व्हरायटी इथे बघू शकता तुम्ही पूर्ण पेप्लम स्टाईल मध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. कट साइड मध्ये बघू शकता पूर्ण जरकनचं काम असणार आहे. यासोबत विथ शरारा सुद्धा ही भेटून जाणार आहे. आर्टिकल्स इतके प्रीमियम असणार आहे ना मित्रांनो, काय सांगू. एक पीस डमी मध्ये लावलेला आहे. तुम्ही लुक वाईज बघू शकता बनारसी पॅटर्न सारखा असणार आहे त्याचा पूर्ण लुक. आणि एकदा इथे बघू शकता किती सुंदर आणि छान असा आर्टिकल असणार आहे. जसं की आता किड्स वेअर मध्ये अशा प्रकारच्या आर्टिकलची खूप जास्त डिमांड आहे. तुम्ही खूप ठिकाणी बघितलेलं असेल, गर्ल्स मध्ये पंधरा सोळा वर्षाच्या जे वरती असतात त्यांच्यासाठी खूप सुंदर सुंदर असे आर्टिकल्स मार्केटमध्ये आलेले आहेत, बट किड्स वेअर मध्ये नाही भेटत. तर तुमचा शोध सगळ्या ठिकाणाहून इथे येऊन संपतो, कारण की अजित झोन प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी नवीन कलेक्शन घेऊन येतात आणि त्याचसोबत तुम्हाला अशा प्रकारचे एकदम प्रीमियम क्वालिटीचे आर्टिकल्स तुम्हाला दाखवत असतात. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे किड्स वेअर मध्ये सिक्स्टी सिक्स रुपीज पासून स्टार्टिंग रेंज मध्ये कलेक्शन इथे भेटून जाणार आहे. गराऱ्यामध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण क्रश मटेरियल असणार आहे. क्वालिटी वाईज एकदम प्रीमियम असणार आहे. गर्ल्स मध्ये बघू शकता तुम्ही व्ही शेप मध्ये तुम्हाला आर्टिकल इथे भेटून जाणार आहे. एकदम युनिकसा पॅटर्न असणार आहे. जर मित्रांनो आर्टिकल्स आवडत असेल त्याचे स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकतात. नेक्स्ट वाला आर्टिकल बघू शकतात किती सुंदर असणार आहे. जरकनचं काम प्लस एम्ब्रॉयडरीचं काम सुद्धा ही पाहायला भेटणार आहे. आणि इथे बघू शकतात की तुम्हाला पूर्ण क्रश मटेरियल मध्ये आणि यामध्ये फ्रिल सुद्धा एकदम कपडा सुद्धा ही अस्तर जे आहे एकदम चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला दिले जाणार आहे.
किती सुंदर असे आर्टिकल्स तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करते. म्हणजे की झिरो साईज पासनं तर तुम्हाला पंधरा सोळा वर्षापर्यंतचं सगळं काय कलेक्शन अजित झोन तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये प्रोव्हाइड करत असतं. आणि जसं मी तुम्हाला व्हिडिओला सांगितलं की व्हिडिओ एंड पर्यंत बघायला विसरू नका, कारण की यामध्ये तुमच्या फायद्याची एक गोष्ट आहे जी की तुम्हाला व्हिडिओच्या एंड मध्ये दाखवणार आहे. जसं बघू शकता तुम्ही आर्टिकलची इतकी डिझाईन सुंदर आहे ना, यामध्ये एम्ब्रॉयडरीची डिझाईन त्यासोबत तुम्हाला सिक्वेन्सचं काम पाहायला भेटतंय. आणि एकदा इथे बघू शकता पूर्ण जी फ्रिल्स आहे एकदम प्लेट वाईज तुम्हाला दिलेले आहे. यामध्ये व्हरायटीज खूप जास्त अवेलेबल आहे. जसं की तुम्हाला अफगाणी पॅटर्न हवे असतील किंवा क्रॉप टॉप्स मध्ये हवे असतील किंवा जर तुम्हाला अशा प्रकारचे सुंदर आणि प्रीमियम डिझाईन मध्ये हवे असतील, अशा प्रकारचे शरारा वगैरे पाहिजे असेल त्यामध्ये सुद्धा ही तुम्हाला आर्टिकल्स भेटून जाणार आहे. सेट वाईज तुम्हाला परचेस करावं लागणार आहे. इथे बघू शकता तुम्ही सेट वाईज म्हणजे की क्रॉप टॉपची जी डिझाईन आहे आणि यामध्ये तुम्हाला कलर्स कशा प्रकारे भेटताय. सहा पीसचा सेट येणार आहे पूर्ण. आता सध्या काम चालू आहे, फॅक्टरीतून माल रेडी होऊन आलेला आहे आणि काही कस्टमरांचा सुद्धा ही माल इथे निघालेला आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकता फक्त तीन ते चार पीसेसचे पॅकिंग येणार आहे. यामध्ये कलर डिझाईन तुम्हाला वेगवेगळे भेटून जाणार आहे. त्याचसोबतच जर तुम्हाला डार्क कलर हवे असतील तर डार्क कलर सुद्धा ही इथे भेटून जाणार आहे. मित्रांनो पॅकिंगची जर गोष्ट करू ना, प्रीमियम पॅकिंग मध्ये तुम्हाला अशा प्रकारची प्रीमियम पॅकिंग मध्ये तुम्हाला कलेक्शन अवेलेबल होऊन जातात. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याकडे सध्या नवीन तुम्हाला फायदेवाला प्रोडक्ट मी दाखवणार आहे, तर तुम्ही इथे बघू शकता हा जो प्रोडक्ट आहे सेव्हन्टी टू रुपीज पासून स्टार्टिंग रेंज मध्ये घेऊन तुम्ही आरामात म्हणजे सेव्हन्टी टू मध्ये घ्या आणि शंभर रुपयाला तुम्ही आरामात सेल करा. बघू शकता किती सुंदर गिफ्ट पॅकिंग आर्टिकल्स असणार आहे. अशा प्रकारचे जे आर्टिकल्स आहे अजित झोन तुमच्यासाठी घेऊन येत असतो प्रत्येक वेळेस. आणि हा जो आर्टिकल आहे एकशे दहा मध्ये घेऊन तुम्ही आरामात दीडशे दोनशे रुपयापर्यंत सेल आउट करू शकतात, कारण की प्रीमियम क्वालिटी सोबत यामध्ये तुम्हाला मिनिमम पन्नास पेक्षा जास्त डिझाईन तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही कलर डिझाईन प्रत्येक आर्टिकल्स मध्ये काहीतरी हटके तुम्हाला भेटून जाणार आहे. म्हणजे गिफ्ट पॅकिंग साठी कलेक्शन तुम्हाला दिलेलं आहे मित्रांनो. लवकरात लवकर जर आता तुम्हाला आर्टिकल हवे असतील ना त्याचे स्क्रीनशॉट घ्या किंवा आमचा दिलेला नंबर आहे त्यावरती तुम्ही सेल आउट करू शकतात. नाहीतर व्हिडिओ कॉलिंगची आपल्याकडे फॅसिलिटी ऑलरेडी आहे, त्याचा तुम्ही फायदाही उचलू शकता. व्हिजिट करायला सुद्धा जरी आलात ना तरी पण तुम्ही आरामात परचेस करून घेऊन जाऊ शकतात, कारण की कपडा क्वालिटी आमची इथली बोलते आणि याच्यामुळे अजित झोनला एक ब्रँड म्हणून ओळखलं जातं. डिस्क्रिप्शन मध्ये मी ऍड्रेस मेन्शन केलेला आहे, एकदा नक्की व्हिजिट द्यायला विसरू नका. आणि त्याचसोबत जर कलेक्शन आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशा डेलीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.